मम्मी, दादूने शिकवलं मला व्हिडिओ कसा पाठवायचा. रात्री माझं कळलं. मी पाठवू शकते व्हिडिओ.
हा का? मागून वारं होतं ना आलं बघ चांगलं.
आला.
एवढा भारी पाऊस आला आता आपल्याला. आपली मका इतकी भारी उतरल तर बस कधी आता. जेवढी उतरेल तेवढी येईलच, पण बाकीची खाली दाबेल ती भारी येईल. एवढा पाऊस, जशी मका टाकली तशी नव्हता आपल्याला.
अचानक कमी झाला काय?
अचानक वाढतो.
होय.
किती भारी पाऊस पाय डायरेक्ट त्या तिकडे पाऊस चालू आहे, इकडे डायरेक्ट बंद झालं, थेंब पडत नाही. एवढा का ना थोडा झाला का? आता फुगेल बी पटक्यान वर येईल. आला परत. हा.
बस झालं आता, नको वाटतं.
ते पाण्याची टाकी बाजूला उभं राहिली. तिकडे आहे माणसं. परत वाढला.
काय करू राहिले?
तेवढी टाकी थोडी लोटून येऊ. आला परत पाऊस बघ बरं आता, है ना? आता परत पाणी दुसरीकडे पडतंय. हे किती आता जास्ती पाऊस येऊ राहिला. ए मधून कशाला गेली? आता जास्ती पाऊस यायला लागला पाय. वारा पण आला येवल्याच्या बाजूने. साबरवाडीच्या अंग जास्त पाऊस आहे.